आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. सर्वच क्षेत्रात झपाट्याने बदल होत आहेत. प्रत्येक क्षेत्रात अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होत असतो. आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात आपलं योगदान काय, तसेच बदलते अर्थकारण आणि तंत्रज्ञान समजून घेऊन आपण त्याला कसे सामोरे जातो त्यावर आपलं अस्तित्व अवलंबून असतं. त्यामुळे बदलतं अर्थकारण आणि तंत्रज्ञान समजून घेणं आणि अस्तित्व टिकवायचं असेल तर त्यानुसार बदल करणं अपरिहार्य असल्याचं ज्येष्ठ पत्रकार विचारवंत श्रीराम पवार यांनी सांगितलं. इचलकरंजीतील व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. इचलकरंजीतील व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेने बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया आणि क्रेडाई या संघटनांच्या सहकार्याने पत्रकार दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्यांना पुरस्कार वितरण कार्यक्रम आयोजित केला होता. Powerloom cloth and yarn merchants असोसिएशनच्या सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी प्रास्ताविकातून पत्रकारांच्या समस्या मांडून त्या सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने प्रयत्न करण्याची मागणी केली. तर क्रेडाईचे सचिव सम्मेद मगदूम यांनी बांधकाम क्षेत्रातील समस्या मांडून त्या सोडवण्याची मागणी केली. कार्यक्रमात दाखवलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या कार्याची चित्रफीत पाहून माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी जे शासनाला जमत नाही ते संघटना करून दाखवत असल्याचं सांगत संघटनेच्या कार्याचं कौतुक केलं. शासनाने अधिस्वीकृती कायद्यात सुधारणा केली तर पत्रकारांना सुविधा देणं अवघड नाही, त्यामुळे कायद्यात सुधारणा करण्यासाठी पाठपुरावा करत आहे. पत्रकारांच्या कल्याणकारी मंडळासाठी जाहिरातीतून एक टक्का सेस जमा केला तरी वृत्तपत्र क्षेत्रातील पत्रकारांसह सर्वांनाच सुविधा देणं शक्य आहे. म्हाडा अंतर्गत पत्रकारांच्या घरकुलाचाही प्रश्न सुटू शकतो असं सांगितलं.
शोध पत्रकारिता योग्य असेल तर समाजापर्यंत योग्य बातमी पोहोचते, याचा डेमो सादर करत खासदार धैर्यशील माने यांनी जनतेच्या प्रश्नाला पत्रकारच वाचा फोडतात, मात्र लोकप्रतिनिधी हा केवळ पॉलिसी मेकर नव्हे तर सोल्युशन मेकरही हवा, तरच प्रश्न सुटू शकतात. लोकशाही प्रगल्भ होत आहे, वृत्तपत्र क्षेत्रातही बदल होत आहेत. अशी परिस्थितीत पत्रकार म्हणून काम करणं हे एक व्रतच आहे. वाईटाला वाईट म्हटलं पाहिजे, पण ब्रेकिंग न्यूजच्या नावाखाली कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त होणार नाही याचीही काळजी घेतली पाहिजे. आता केवळ ब्रेकिंग न्यूज नव्हे तर कोणाच्या तरी जीवनात परिवर्तन घडवणाऱ्या म्हणजेच मेकिंग न्यूजची गरज आहे. शोषित समाजाप्रमाणे शोषित पत्रकारांचीही संख्या अधिक आहे. या पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया कार्य करते. या कार्यात शक्य ती मदत करण्याची ग्वाही त्यांनी दिली. ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार यांनी प्रत्येकाचा घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, त्यामुळे प्रत्येकाची बातमी करण्याची पद्धत वेगळी असू शकते, मात्र समाजाला सकारात्मक देण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. सद्यस्थितीत राजकारणापेक्षा पत्रकारांवर अधिक टीका केली जाते. या क्षेत्रात काही मोजके लोक टीका करण्यायोग्य असतीलच, मात्र त्यांच्यामुळे सर्वच बदनाम होतात. सध्या वृत्तपत्र क्षेत्र उत्पादनाच्या जाहिराती करण्याचं माध्यम बनलंय, हे धोकादायक आहे. सत्ताधारी सर्वांनाच समाधानी करू शकत नाहीत, मात्र लोकांचे प्रश्न मांडणं हे पत्रकारांचं कर्तव्य आहे. मोकळेपणाने प्रश्न मांडता आले पाहिजे तरच लोकांचाही विश्वास बसतो. वृत्तपत्र क्षेत्राप्रमाणे सर्वच क्षेत्रात बदल होत आहेत. या स्पर्धेच्या युगात राजकारणापेक्षा जगण्यामरण्याचे प्रश्न अनेक आहेत, ते मांडून विश्वासार्हता जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं सांगितलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते उत्कृष्ट समाजकार्याबद्दल गजानन महाजन गुरुजी आणि रिटा रॉड्रिग्ज, तर सेवाभावी संस्थेचा पुरस्कार माणुसकी फाउंडेशनचे रवी जावळे, जीवनमुक्ती सेवा संस्थेचे अनिल घोडके, शिवराणा बहुउद्देशीय संस्थेचे राजतिलक राहोटी यांच्यासह सहकाऱ्यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमास आयुक्त Omprakash Divate, builder association of India अध्यक्ष नितीन धूत, व्हॉइस ऑफ मीडियाचे शहराध्यक्ष साईनाथ जाधव, उपाध्यक्ष रविकिरण चौगुले, बाळासाहेब पाटील, निखिल भिसे, रोहन हेरलगे, तेजस्विनी मगदूम यांच्यासह तिन्ही संघटनांचे पदाधिकारी, सध्या आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शेवटी उपाध्यक्ष महेश आंबेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपाससहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.